ताज्या आणि सुपरफास्ट बातमीसाठी latest solapur news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
परिवर्तन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गेल्या अनेक दिवसापासून आपण लिफ्टच्या वरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा झळकवण्यात आलेली होती. ते त्याचं प्रमुख कारण असं होतं की जे कर्मचारी येतात जातात, बाहेरील जे लोक येतात जातात, छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा घेऊन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रेरणा घेऊन कुठलंही काम समाधानकारक व्हायला पाहिजे, त्यांचं मनोबल वाढलं पाहिजे, एवढेच या मागचा हेतू होता. आणि त्याकरिता आमचे मार्गदर्शक माननीय कारंजे सरांनी त्यावेळेस माननीय आयुक्त यांची मान्यता घेऊन ते आम्हाला मान्यता दिलेली होती. आणि आजही देखील त्यांच्या शुभ हस्ते हे प्रतिमेचं आम्ही उद्घाटन केलेलं आहे. तसेच आमचे कामगार नेते, सर्वांचे लाडके, महानगरपालिकेचा बुलंद आवाज माननीय अशोकजी जानराव साहेब यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाप्रसंगी आमचे सोसायटीचे चेअरमन माननीय भालचंद्रजी साखरे साहेब, तसेच जगदंब ग्रुपचे आमचे डेंगळे साहेब, तसेच हा मित्र परिवार. मी आजच्या दिनी एवढंच सांगू इच्छितो, आजचा हा दिवस परिवर्तनासाठीचा आहे. देशामध्ये, जगामध्ये ज्या ज्या वेळेस आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956 साली धम्मदीक्षा घेतली आणि अनेकांचे जीवन उंचवण्याचं काम आज केलेलं आहे. त्याचप्रमाणे आजचा दिवस हा शुभ असून आजच्या दिनी सर्वांमध्ये परिवर्तन हो, सर्वांची भरभराटी हो. कोरोनाच्या महामारीमध्ये गेल्या 2 ते 3 वर्षापासून जो आपल्या देशामध्ये, जगामध्ये कोरोनाची महामारी आली, त्यासाठी कर्मचाऱ्यांनी अहोरात्र कष्ट घेऊन त्या कोरोनाला पळवण्याचं काम केलेलं आहे. यापुढे देखील आम्हाला शक्ती मिळो आणि आमच्या साहेबांचं मार्गदर्शन आमच्या पाठीशी राहो. तसेच साहेब, माझी या दिनी आपल्याला विनंती आहे, कारण हार बांधत असताना किंवा सतत पूजा करत असताना आम्हाला टेबलवरती जाऊन किंवा अडचणी निर्माण होतात. त्यासाठी आपल्याकडे मी एक जागेची मागणी सुद्धा केलेली होती आणि आपण मला त्यावेळेस सुद्धा सांगितलं की शशी, तुम्ही कुठेही जागा बघा, मी त्याला 100% समर्थ आहे. असे तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीशी राहो. तरी मी अवताडे सरांना भेटलो आणि सांगितलं की सर बोललेले आहेत, त्याप्रमाणे ही जागा त्यांनी सुचवली. सर, ती जागा देखील आजच्या दिनी मिळावी अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय.